नमस्कार मित्रांनो, मी तुषार. आपल्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत. नवनवीन प्रॉपर्टीचा व्हिडिओ सर्वात आधी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, कारण की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं असेल, बेल आयकॉनला प्रेस केलं असेल तर तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी मोबाईलवरती पटकन पाहायला मिळतील आणि नवीन आलेल्या प्रॉपर्टीचा व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. मित्रांनो, आज पुण्यामधील कात्रज या परिसराजवळ अतिशय प्राईम लोकेशनला घर विकण्यासाठी आलेलं आहे. हे घर एवढं सुंदर आहे, एवढं चांगलं आहे आणि या घरापासनं भरपूर गोष्टी जवळ आहेत. जसं की तुमचं स्कूल असेल, कॉलेज असेल, हायस्कूल असेल, बस स्टॉप असेल, अगदी जवळच्या अंतरावरती आहे. या घरापासून तुम्हाला डीमार्ट सुद्धा काही अंतरावरती जवळ आहे. त्यानंतर पुणे मुंबई हायवे सुद्धा जवळ आहे. त्याचबरोबर पुणे सातारा हायवे सुद्धा जवळ आहे. कात्रज चौक जवळ आहे, भारती विद्यापीठ जवळ आहे. याच प्रॉपर्टीपासून पंधरा वीस मिनिटाच्या अंतरावरती तुम्हाला वारजे माळवाडी आहे. वीस पंचवीस मिनिटाच्या अंतरावरती कर्वेनगर असेल, तीस मिनिटाच्या अंतरावरती कोथरूड असेल, इकडे तुम्हाला एक पंधरा वीस मिनिटाच्या अंतरावरती स्वारगेट असेल, कोंढव्याचा परिसर असेल, खडी मशीन चौक असेल, या सगळ्या काही गोष्टी आहे या प्रॉपर्टीपासून जवळच्या अंतरावरती आहे. कात्रज परिसराजवळ ही प्रॉपर्टी आहे, चांगल्या लोकेशनला आहे आणि घर या ठिकाणी जे विकायचं आहे त्याची किंमत काय असणार आहे, एरिया काय असणार आहे व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. पण चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि म्हणजे आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे बऱ्याचशा लोकांना आमच्याशी संपर्क साधायचा असतो, कारण त्यांना त्यांची प्रॉपर्टी विकायची असते. तर मित्रांनो, स्क्रीनवरती जो नंबर दिलेला आहे तो डायरेक्ट आमचा आहे, तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. तुमचं घर असेल, प्रॉपर्टी असेल, शेती असेल, प्लॉट्स असतील, ते जर विकायचे असेल तर त्याची ॲडव्हर्टाइजमेंट केली जाईल. त्याचबरोबर मित्रांनो, कोणती प्रॉपर्टी घेण्याआधी त्या प्रॉपर्टीचे पेपर हे चांगल्या वकिलाला दाखवून, चांगल्या माणसाचा सल्ला घेऊन मगच ती विकत घ्यावी, नम्र विनंती. अन्यथा नाही विकत घेतली तरी चालेल, कारण की ॲडव्हर्टाइजमेंटचं माध्यम आहे. आमच्या मागे भरपूर कामं असतात, आम्हाला दिवसभर भरपूर फिरावं लागतं. आमचं काम आहे प्रॉपर्टी शोधणं, त्याचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवणं. तुमचं काम आहे तुम्हाला ती प्रॉपर्टी आवडली असेल तर व्हिजिट करणं, त्याचे डॉक्युमेंट व्यवस्थितपणे चेक करून घेणं, मगच तो व्यवहार करणं. पण आजची प्रॉपर्टी खरंच खूप सुंदर आहे. या प्रॉपर्टीपासून बऱ्याचशा गोष्टी अगदी जवळच्या अंतरावरती आहे आणि ही जी प्रॉपर्टी आहे याच्या आजूबाजूने फार मोठ्या प्रमाणावरती डेव्हलपमेंट झालेली आहे. म्हणजे सगळीकडे तुम्हाला घरं पाहायला मिळतील आणि कात्रजचा परिसर या प्रॉपर्टीच्या टेरेसवरनं तुम्हाला अतिशय सुंदर पद्धतीने पाहायला मिळेल की किती मोठ्या प्रमाणात डेव्हलपमेंट झालेली आहे. तर चला ही प्रॉपर्टी आपण पाहूया कशी आहे, कुठे आहे, काय बजेटमध्ये तुम्हाला मिळते. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, कारण नवीन प्रॉपर्टीचा व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत येणार आहे. तर चला मित्रांनो, सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पुण्यामधील कात्रज या परिसरामधील बालाजी संकुल या परिसराच्या जवळ जी प्लस वन असलेलं सुंदर घर विकण्यासाठी आलेलं आहे. या घराची माहिती पाहण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, कारण असेच व्हिडिओ आम्ही नवनवीन तुमच्यापर्यंत पोहोचत असतो. मित्रांनो, या घराच्या दोन्ही बाजूनी तुम्हाला मोठ्या प्रमाणावरती डेव्हलपमेंट झालेली पाहायला मिळेल. त्याचबरोबर घराच्या दोन्ही बाजूनी तुम्हाला बिल्डिंग्स असतील, G plus one, G plus two, G plus three असे बांधकामं पाहायला मिळतील. या प्रॉपर्टीच्या आजूबाजूचा जो परिसर आहे तो मोठ्या प्रमाणावरती डेव्हलप झालेला आहे. या प्लॉटचा टोटल एरिया हा सोळाशे वीस स्क्वेअर फुटाचा असून ही प्रॉपर्टी प्राईम लोकेशनला आहे. सोळाशे वीस स्क्वेअर फूट असलेल्या प्लॉटवरती हे बांधकाम आहे.
या घरासोबत समोरचं तुम्हाला भव्य मोठं पार्किंग वापरण्यासाठी मिळतं. या ठिकाणी तुमची फोर व्हीलर, टू व्हीलर आरामात पार्क होते. घराच्या आजूबाजूने मोकळी जागा सोडलेली पाहायला मिळेल. समोरील पार्किंगमध्ये तुमची फोर व्हीलर या ठिकाणी दोन ते तीन फोर व्हीलर आरामात पार्क होतील. पलीकडे टू व्हीलर पार्क होतील. बाहेरनं तुम्हाला सेफ्टीच्या दृष्टिकोनातून मोठा लोखंडी दरवाजा वापरण्यासाठी मिळतो. आतमध्ये एंट्री केल्यानंतर एंट्रन्सला भव्य आणि असा मोठा हॉल तुम्हाला या ठिकाणी वापरण्यासाठी मिळणार आहे. या हॉलची जी साईज आहे ती जवळजवळ मित्रांनो साडेतीनशे स्क्वेअर फुटापेक्षाही मोठी आहे, म्हणजे तीनशे सत्तर स्क्वेअर फुटाचा टोटल हॉल आहे आणि एवढा मोठा हॉल तुम्हाला वापरण्यासाठी मिळतोय. हा जो फ्लॅट आहे हा वन बी एच के फ्लॅट आहे. याच्यामध्ये हॉल असेल, बेडरूम असेल, किचन असेल, ह्या रूम ज्या आहेत त्या मोठ्या आणि प्रशस्त आहेत. या फ्लॅटचा टोटल जो एरिया आहे तो जवळजवळ आठशे स्क्वेअर फुटाचा या ठिकाणी तुम्हाला हा खालचा फ्लॅट वापरण्यासाठी मिळतो. ही आहे बेडरूम. बेडरूममध्ये सुद्धा वरती तुम्हाला पोटमाळा वगैरे पाहायला मिळेल, त्याचबरोबर पी ओ पीचं काम केलेलं पाहायला मिळेल. तर अतिशय छान पद्धतीने या ठिकाणी हा सेटअप तुम्हाला उपलब्ध होतोय. हा वन बी एच केचा सेटअप आहे. हा टोटल एरिया आठशे स्क्वेअर फुटाचा आहे. त्याचबरोबर याच्यावरती जो एरिया आहे तो थ्री बी एच के आहे आणि त्याच्यावरती ओपन टेरेस आहे. त्याच्यामध्ये एक हॉल, किचन, बेडरूम. या बेडरूमच्या आधी तुम्हाला या ठिकाणी इंग्लिश कमोड टॉयलेट बाथरूम वापरायला मिळेल. या ठिकाणी कॉर्पोरेशनचं पाणी आहे, चांगली गोष्ट आहे. या घराला खाली जी ग्राउंड फ्लोअरला पाण्याची टाकी आहे ती जवळजवळ दहा हजार लिटर पाण्याची टाकी आहे आणि वरती टेरेसवरती एक हजार लिटर पाण्याची टाकी आहे. कॉर्पोरेशनचं पाणी या ठिकाणी तुम्हाला वापरण्यासाठी मिळतं, ही चांगली गोष्ट आहे. हा जिना वरती टेरेसला जातो, वरती ओपन टेरेस आहे आणि हा समोरील जो फ्लॅट आहे तो आता थ्री बी एच के आहे. या फ्लॅटमध्ये समोरचा मोठा हॉल आहे, वरती पी ओ पी फॉल सिलिंगचं सुंदर पद्धतीने काम केलेलं पाहायला मिळेल. या ठिकाणी तुम्हाला हॉल प्लस तीन बेडरूम वापरण्यासाठी मिळतात. असा थ्री बी एच केचा सेटअप आहे. मित्रांनो, या ठिकाणी समोर जाताल तर तुम्हाला हे किचन पाहायला मिळेल. किचनमध्ये सुद्धा चांगली स्पेस आहे. या ठिकाणी एक बेडरूम आहे. ही बेडरूम सुद्धा तुम्ही पाहू शकता, मोठी आणि प्रशस्त बेडरूम आहे. बेडरूममध्ये सुद्धा पी ओ पी फॉल सिलिंगचं काम केलेलं आहे. या प्लॉटचा टोटल एरिया हा सोळाशे वीस स्क्वेअर फुटाचा आहे आणि त्याच्यावरती हे केलेलं बांधकाम आहे. या बेडरूमला अटॅच या ठिकाणी इंग्लिश कमोड टॉयलेट बाथरूम आहे. तर ही जी प्रॉपर्टी आहे या प्रॉपर्टीचं जे बांधकाम आहे ते आर सी सी कन्स्ट्रक्शन या ठिकाणी तुम्हाला मिळतं. ही चांगली गोष्ट आहे. आणि या घराच्या आजूबाजूचा एरिया परिसर हा मोठ्या प्रमाणावरती डेव्हलप झालेला आहे. म्हणजे टेरेसवरती गेल्यानंतर तुम्हाला पाहायला मिळेल. पण या ज्या रूम्स आहेत, या ज्या खोल्या आहेत त्या मोठमोठ्या त्यांनी या ठिकाणी काढलेल्या आहेत. हा जो फ्लॅट आहे तो three B H K flat आहे. हा जवळजवळ बाराशे स्क्वेअर फुटाचा three B H K flat या ठिकाणी तुम्हाला वापरण्यासाठी मिळतोय. वरती बाराशे स्क्वेअर फूट, खाली जवळजवळ आठशे स्क्वेअर फूट आणि प्लॉटचा जो एरिया आहे तो जवळजवळ सोळाशे वीस स्क्वेअर फुटाचा आहे. तर असा हा या प्लॉटवरती केलेला सेटअप आहे. या ठिकाणी इंडियन टॉयलेट बाथरूम आहे जे कॉमन आहे. तर मित्रांनो, एवढं छान सेटअप तुम्हाला, चांगली प्रॉपर्टी तुम्हाला चांगल्या लोकेशनला मिळते, सोडू नका ही प्रॉपर्टी. पुण्यामधील कात्रज परिसरामधील बालाजी संकुल या परिसराच्या जवळ आजची प्रॉपर्टी विकण्यासाठी आलेली आहे. घर एवढं सुंदर आहे, मोठं आणि प्रशस्त आहे. रूम खोल्या मोठ्या आणि प्रशस्त आहे. हॉलमध्ये वरती पी ओ पी फॉल सिलिंगचं काम सुंदर पद्धतीने केलेलं आहे. समोरची रूमसुद्धा मोठी आणि प्रशस्त आहे. त्याचबरोबर वरती पी ओ पी फॉल सिलिंगचं काम केलेलं आहे. प्लस एल ई डी लाईटचा सुद्धा सुंदर सेटअप आहे. अतिशय चांगली गोष्ट म्हणजे याच बेडरूमला टच असलेली ही विंडो, जी फुल फ्रेम स्लायडिंग विंडो आहे, त्यामुळे तुम्हाला व्हेंटिलेशनच्या दृष्टिकोनातून अतिशय छान अशी मोठी खिडकी या घरासाठी मिळत आहे. मित्रांनो, ही प्रॉपर्टी खूप छान आणि चांगल्या लोकेशनला आहे, कारण की या प्रॉपर्टीपासून स्कूल असेल, कॉलेज असेल, हायस्कूल असेल, बस स्टॉप असेल, किराणा स्टोअर असेल, मार्केट असेल, अगदी जवळच्या अंतरावरती आहे. आजूबाजूला मोठी डेव्हलपमेंट आहे. त्याचबरोबर या प्रॉपर्टीसोबत तुम्हाला पार्किंग असेल, संपूर्ण घराला असेल गेट असेल, त्याचबरोबर खाली वन बी एच के आठशे square foot, two B H K बाराशे स्क्वेअर फूट, पाण्याची टाकी, वरतीसुद्धा पाण्याची टाकी, प्लस मित्रांनो ओपन टेरेस. टेरेसला गेल्यानंतर तुम्हाला आजूबाजूने फार मोठ्या प्रमाणावरती एरिया डेव्हलप झालेला पाहायला मिळेल. म्हणजे या घराच्या चारी बाजूने सुद्धा मोठी प्रशस्त घरं आहेत. या घराच्या आजूबाजूचा परिसर हा मोठ्या प्रमाणावरती डेव्हलप झालेला आहे. लोक मोठ्या संख्येने या घराच्या आजूबाजूला राहतात. त्यामुळे चांगल्या एरियामध्ये, डेव्हलप एरियामध्ये तुम्हाला एक कोटी तीस लाखाला ही प्रॉपर्टी मिळत आहे. एक कोटी तीस लाख रुपये या प्रॉपर्टीची किंमत आहे. तुम्हाला ही प्रॉपर्टी आवडली असेल तर डायरेक्ट व्हिजिट करा. या प्रॉपर्टीचे संपूर्ण पेपर व्यवस्थितपणे चेक करून घ्या. सर्व काही व्यवस्थित असेल तर तुम्हाला हवी ती डील तुमच्या पद्धतीने करून घ्या. अशाच प्रकारचे व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण नवीन प्रॉपर्टीचा व्हिडिओ लवकरात लवकर येणार आहे.